नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर या ठिकाणी शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही मुंबई उच्च न्यायालय नागपूर या ठिकाणी निघालेली आहे. पदाचं नाव आहे शिपाई. तर एकूण जागा ज्या आहेत त्या छत्तीस आहे. यामध्ये चोवीस जागा सध्या भरल्या जाणार आहे आणि बारा जागा या पुढील दोन वर्षात रिक्त होणार आहे. ठीक आहे, छत्तीस पदाकरिता उमेदवाराची निवड यादी आणि नऊ उमेदवाराची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. म्हणजे छत्तीस उमेदवाराची नियुक्ती केल्या जाईल आणि नऊ विद्यार्थ्याची या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. तर मित्रांनो, याची पात्रता बघून घ्या. उमेदवार हा कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. सातवी पास जर तुम्ही असाल, कमीत कमी सातवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. सातवी पास असाल तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. नंतर तुम्हाला मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे आणि उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा. सातवी पास तुम्ही जर असाल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर तुम्ही जर कमीत कमी सातवी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर याची वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. आणि जे न्यायालयीन कर्मचारी आहे त्यांना वयाची अट लागू नाही आहे. ठीक आहे, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. आणि अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे पन्नास रुपये. पन्नास रुपये तुम्हाला एस बी आय कलेक्टद्वारे भरावं लागेल. पन्नास रुपयाची फी आहे. ठीक आहे, सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नियुक्ती कशा प्रकारे घेत करल्या जाणार आहेत. बघा, तुमची तीस गुणाची चाळणी किंवा लेखी परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार. लक्षात ठेवा, तीस गुणाची तुमची चाळणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. त्यापैकी तुम्हाला पंधरा गुण मिळवणे गरजेचं आहे कमीत कमी. नंतर तुमची दहा गुणाची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे आणि दहा गुणाची तोंडी मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. अशा पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे ते चार मार्च. चार मार्च सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. याची अंतिम तारीख आहे चार मार्च. ठीक आहे, संपूर्ण माहिती हे जे आहे हे व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा, कारण या ठिकाणी अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट वगैरे जोडावं लागेल हे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चार मार्च याची अंतिम तारीख आहे. जर तुमची नियुक्ती या ठिकाणी झाली तर तुम्हाला सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये इतका पगार दिला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, पदाचं नाव आहे शिपाई आणि छत्तीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. जर हे तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.